दुश्मन का दुश्मन अपना दोस्त या म्हणीप्रमाणे मोहिते पाटील आणि माढ्याचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांच्यात आज एक बैठक झाली. या बैठकीमुळे मोठी खळबळ उडाली आहे. शिवतेजसिंह मोहिते पाटील यांनी शिवाजीराव सावंत यांच्या वाकाव येथील त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. माढ्याच्या राजकारणात शिंदे बंधू आणि सावंत बंधू यांचे कधीच जमले नाही, त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर देखील शिवसेनेला जमत धरत नसल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे मोहिते पाटलांनी दुश्मन का दुश्मन अपना दोस्त या म्हणीप्रमाणे सावंत बंधूकडे मैत्रीचा हात दिल्याचे बोलले जात आहे. माढा लोकसभेसाठी धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. भाजपवर नाराज असणाऱ्यांना जवळ करण्याचा मोहिते पाटील यांनी हा प्रयत्न आता सुरू केले आहेत. मोहिते पाटील हे आपले जुने संबंध पुन्हा प्रस्थापित करून बेरजेचे राजकारण करत आहेत. एकंदरीतच माढा लोकसभा मतदारसंघात नवी समीकरणे हे येत्या काळात पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यात अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.